ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय करणी बाधा, तंत्र बाधा, बहिर्बाधा, वशीकरण प्रयोग इत्यादी भानामती प्रयोग हे सकल प्रयोगावर आज मी तुमच्यासाठी एक सुंदर उपाय नवनाथांनी सांगितलेला घेऊन आलेलो आहे. आपण वारंवार हे प्रयोग आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला म्हणा, आपल्या कुटुंबातल्या एखाद्या पुरुष करत्या पुरुषाला म्हणा किंवा आपल्या घरावर म्हणा, तंत्रबाधा, बहिर्बाधा, भानामती, बंधन प्रयोग असे काही प्रयोग वारंवार होत असतील, आपण जर हे पूजा पाठ विधी करून हे काढले असतील तरीही पण त्याचा त्रास होत असेल, याच लोकांसाठी आज मी खास विषय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर मग जाणून घेऊ आजचा विषय. नवनाथांनी सगळ्यात सुंदर असा उपाय आपल्या समोर आणलेला आहे. शाबरी विद्येमधला तो प्रयोग आहे. तो प्रयोग कशा पद्धतीने करायचा, कसा करायचा व त्याचा फायदा काय होणार आहे हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या व्यवसायामध्ये किंवा आपल्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीवर सतत सतत हे करणी बाधा, कुठल्याही प्रकारच्या बाधा जर आपल्याला सतत होत असतील, जरी आपण ह्याच्यावर इलाज केला, जरी आपण गुरुचरित्राचं पारायण म्हणा, नवनाथांचं पारायण म्हणा किंवा एखाद्या तांत्रिकाने तो प्रयोग काढला असेल किंवा एखादा आपण विधी केला असेल आणि तो तात्पुरता आपल्याला फरक जाणवतो, पण नंतर त्याची पीडा तीव्रतेने त्रास द्यायला चालू होते. एखाद्या व्यक्तीला एखादं शत्रुत्व जर भरपूर पडलेलं असेल किंवा आपण एखादा विधी करून ती काढला असेल, पण जो करणारा व्यक्ती असेल तर तो वारंवार करतो आणि केलेली त्याची बाधा आपल्याला चढत जाते. मग आपण कितीही पैसा खर्चला, कितीही जरी देव उपासना, धर्म उपासना किंवा कुठल्याही प्रकारची विधी, कुठल्याही प्रकारच्या वाऱ्या जरी केल्या किंवा कुठल्याही तीर्थाचं स्नान केलं, भस्मधारण जरी केलं तरीही आपल्याला त्याचा फायदा होत नाही. मग आजचा प्रामुख्याचा विषय असा आहे की आपल्यावर वारंवार त्या बाधा होऊ नये, झालेल्या बाधा निरसन व्हाव्यात आणि आणि पुढच्या होणाऱ्या बाधा आपल्यावर होऊ नयेत, ह्यासाठीच आजचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. नवनाथांनी अतिशय सुंदर हा उपाय ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहेत. तर ते उपाय छोट्या पद्धतीने असू या मोठ्या पद्धतीने असू द्या, त्या आपल्या शरीरावर, आपल्या कुटुंबावर आणि आपल्या व्यवसायावर शुभ परिणाम करणारे ठरणार आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, हा उपाय कधी करायचा, कसा करायचा व कशा पद्धतीनं करायचा व स्त्रीनी करायचा का पुरुषांनीच करायचा किंवा दोघीं दोघांनीही करायचा, हे सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा जो आजचा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला शनिवारी किंवा अमावस्येला करायचा आहे. ह्या शनिवारी जमला तर शनिवारी करा, शनिवारी नाही जमला तर अमावस्येला करा. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, हा उपाय स्त्री व पुरुष दोघांनीही केला तरी चालतो किंवा घरातल्या तरुण मुलांनी तरुण मुलींनी केला तरीही चालतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ह्याला कसल्याही आणि कुठल्याही प्रकारचं बंधन नाहीये. आपण आपल्या घरावर करणी बाधा तंत्र बाधा प्रयोग झाले जरी नसतील किंवा आपल्याला एखाद्या शत्रूंचा त्रास होत असेल किंवा आपला व्यवसाय चलत नसेल, विशेष करून शेतकरी लोकांसाठी हा उपाय फार फायदेशीर ठरणार आहे. तर कसा, आपला दुग्ध व्यवसाय म्हणजे दुधाचा व्यवसाय असेल, जर आपल्या पशूंचं दूध बांधलेलं असेल, दूध बंधन केलं असेल, दूधच येत नसेल, पाना सोडत नसेल गाई किंवा म्हैस, त्याच्यासाठी हा उपाय केलेला सुद्धा चालतो आणि त्याचा प्रभावी उपाय आपल्यावर परिणाम रूपाने, चांगल्या परिणाम रूपाने तो आपल्याला फलप्राप्त होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की एखादा व्यक्ती घर बांधायला घेतलेला आहे आणि ते बांधकाम पूर्ण होत नाहीये, काही ना काहीतरी अडचण होतीये, शत्रू त्रास देत आहेत, शत्रूंचा खूप त्रास आपल्याला भोगावा लागतोय, त्या लोकांसाठी सुद्धा हा उपाय महत्त्वाचा ठरणार आहे. आपला एखादा व्यवसाय आपण चालू केलेला आहे, चार सहा महिने आपला व्यवसाय खूप व्यवस्थित पद्धतीने चालतो, पण नंतर नंतर तो व्यवसायाला ग्रीप बसते किंवा कुणाची तरी दृष्ट लागते किंवा कुणाची तरी नजर लागते किंवा कोणीतरी आपल्या दुकानासमोर म्हणा, एखादं लिंबू म्हणा, बिबा म्हणा किंवा भावली म्हणा, असं ववाळून टाकलेलं असतं, उतारा काढून टाकलेला असतो आणि त्यावेळेसपासून आपला व्यवसाय बंद होतो. त्या लोकांसाठी सुद्धा आजचा उपाय प्रामुख्याने ठरणार आहे. दुसरा विषय, आपण धान्य खरेदी विक्री करणारे व्यावसायिक असतो तर त्यांचा सुद्धा व्यवसाय चलत नसेल, त्या लोकांसाठी सुद्धा ह्याचा फायदा होणार आहे. किंवा हे लेडीज वर्ग जे साड्यांचा व्यवसाय करतात, जे रॉ मटेरियलचा व्यवसाय करतात आणि त्यांचा व्यवसाय सुद्धा अचानक ठप्प होतो, अचानक बंद होतो. भरपूर व्यवसाय चलतो चलतो कोणतरी लिंबू फिरवतं, कोणतरी कुटाणा करतं आणि कोणीतरी आपल्या नजर टाकून देतं, ह्याच्यावर सुद्धा तो उपाय प्रामुख्याने ठरणार आहे. लेडीज वर्गामधला विषय ब्युटी पार्लर असेल किंवा अजून कुठला तुमचा व्यवसाय असेल, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय स्त्रिया करत असतील आणि शक्यतो त्यांना त्याची अडचण येते.
आता बँकिंग क्षेत्रामध्ये तुम्ही कोणाला व्याजानं पैसा दिलेला असेल, तो व्यक्ती तुमचे पैसे वापस करत नाहीये किंवा पैसे वापस देत आहे पण आपल्यावर तो सतत प्रयोग करत आहे किंवा आपला व्यवसाय परत व्यवस्थित चालत नसेल. बचत गटाच्या महिला असतात, महिला वर्गिका असतात, तर ते सुद्धा त्यांचे व्यवसाय नंतर नंतर चलत नाहीत, लोक फसवतात, लोक बदनामी करतात. त्या लोकांसाठी हा उपाय सुद्धा आज प्रामुख्याने खूप विशेष ठरणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्या मुलांना नोकरी लागत नाहीये, शिक्षण भरपूर आहे पण व्यवस्थित नोकरी लागत नाहीये किंवा काही ना काहीतरी अडचण येत आहे विवाहाच्या संबंधित म्हणा, विवाहाला संबंधित हा उपाय एवढा विशेष राहणार नाही आणि नोकरीवाल्यांसाठी सुद्धा एवढा विशेष राहणार नाही, पण तरीही तुम्ही हा प्रयोग करून बघू शकता. जर आपल्याला रिझल्ट लागला तर आपल्यावर नवनाथांची कृपा झाली असं समजा. दुसरी गोष्ट, आपण कुठल्याही गोष्टीचा हातात काम घेतलेलं आहे, आपण पैसा बाहेर दिलेला आहे, आपली प्रॉपर्टी विकल्या जात नाहीये किंवा एखादी प्रॉपर्टी आपल्याला खरेदी करायची आहे किंवा एखादी जमीन आवडलेली आहे किंवा आपल्या शेजारी एखादा प्लॉट असतो किंवा एखादी जमीन असते ती आपल्याला लागून मिळावी, ह्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय सुंदर ठरणार आहे. आता हे प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला बारीक न बारीक गोष्ट मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की आपला व्यवसाय ह्याच्यात कसा मोडतो व कुठं मोडतो हे आपण ठरवावे. आजचा विषय सगळ्यात महत्त्वाचा जाणून घेऊया. आजचा प्रयोग आजचा प्रयोग आहे भस्म प्रयोग. मग आपण हे भस्म आपल्या घरीच तयार करायचं आहे. मी नवनाथांचा मंत्र आपल्याला देणार आहे, त्या मंत्राची आहुती देऊन आपल्याला हे भस्म तयार करायचं आहे. हा प्रयोग कसा करायचा आहे चला जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं मगवा मी हे तुम्हाला सांगितलं की शनिवारी किंवा अमावस्येला हा प्रयोग करायचा आहे. तर कसा करायचा आहे हा प्रयोग आपल्याला तिन्ही सांजेला म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान मध्ये आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. तर प्रयोग कशा पद्धतीने करायचा आहे सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याकडं एखादं हवनाचं कुंड असेल तर आपण ते कुंड घेऊ शकता. नसेल एखादं आपल्याकडे लोखंडाचं टोपलं असेल तर लोखंडाचं टोपलं आपण घ्या. त्याच्यानंतर गाईच्या शेणाच्याच गौऱ्या घ्यायच्या आहेत, दुसऱ्या गौऱ्या घ्यायच्या नाहीये. एक आपल्याला जेवढं भस्म करायचं आहे महिन्याभराचं, दोन महिन्याचं, एक महिन्याचं, तेवढ्या प्रमाणात गौऱ्या घ्या. पंधरा घ्या, वीस घ्या, दहा घ्या, आपल्याला जसं भस्म पाहिजे तशा गौऱ्या घ्या. गौऱ्या घेतल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एक छटाक काळे मिरे घ्यायचे, एक छटाक लवंग घ्यायची व एक छटाक पिवळी मोहरी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, परत अर्धा वाटी आपल्याला मध घ्यायचा आहे, अर्धा वाटी हळद घ्यायची आहे आणि आपल्याला एक शंभर बेलाचे पानं घ्यायचे आहेत. बेलफळ मिळालं तर अतिउत्तम, जर बेलफळ नाहीच मिळालं तर बेलाचे पानं उपलब्ध करा.
हे सगळ्या वस्तू आपल्याला एकत्र करायच्या आहेत, एकत्र घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला जे मिरे सांगितलेले आहेत, जी लवंग सांगितलेली आहे, पिवळी मोहरी सांगितलेली आहे, हे हळद सांगितलेली आहे, हे सर्व एकत्र करायचं आहे. आणि एकत्र केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये वाटीभर गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि एकत्र करून घेतल्याच्या नंतर खाली स्क्रीनवर येत आहे तो मंत्र नीट बघून घ्या. खाली स्क्रीनवर येत आहे तो मंत्र, तो मंत्र आधी शुद्ध करून घ्या आणि शुद्ध केल्याच्या नंतर ते कुंड प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित झाल्याच्या नंतर कुंड कापराने किंवा भिजलेल्या तुपाच्या वातीने कुंड पेटवायचं आहे. रॉकेल किंवा डिझेल ह्याचा वापर करू नका. त्यानंतर कुंड पेटल्याच्या नंतर कुंडाला आधी सगळ्यात पहिल्यांदा नमस्कार करा. नमस्कार केल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं, नवनाथांची जर स्तुती आपल्याला येत असेल तर नवनाथांची स्तुती म्हणा किंवा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः ह्या मंत्राचा नामस्मरण करून एक एक वेळेस तो मंत्र म्हणा आणि हात जोडून नमस्कार करा. त्यानंतर हे सर्व काही आपण सामुग्री एकत्र केलेली आहे ती सर्व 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 जवळ घ्यायची आहे. कुंड प्रज्वलित झालं की सगळ्यात पहिल्यांदा आधी ओम गंगणपतये नमः ह्या मंत्राचा जप करून गणपतीच्या नावाने एक पहिली आहुती द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अकरा माळी म्हणजे अकराशे वेळेस ही आपल्याला आहुती द्यायची आहे. असं साहित्य सगळं गोळा करायचं आहे. अकराशे वेळेस म्हणजे अकरा माळी असं आपल्याला ती आहुती अकरा माळींची द्यायची आहे. तो एक मंत्र म्हणला की स्वाहा म्हणलं की ती आहुती आपल्याला कुंडामध्ये द्यायची आहे. अकरा माळी झाल्याच्या नंतर ते कुंड शांत होईपर्यंत ते कुंड एकतर घराच्या बाहेर तुम्ही ठेवू शकता किंवा त्याचा धूर तुम्ही घरामध्ये फिरवू शकता. दुसरे दिवशी हे भस्म आपल्याला एका टोपल्यामध्ये काढून घ्यायचं आहे, ते स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याच्या नंतर एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ते भस्म तुम्ही भरून ठेवू शकता. फक्त एकच काळजी घ्यायची की त्या भस्माला कुणाचा विटाळ होऊ नये. बाई बाजूला बसलेली असेल त्या बाईनं तिचा स्पर्श होऊ नये, ह्याची काळजी मात्र घ्यायची आहे. हे भस्म आपल्याला मी जे काही सांगितलेले प्रॉब्लेम आहेत, आपला कुठला जो व्यवसाय असेल, व्यवसायाच्या संबंधित जर म्हणलं तर एका काळ्या कपड्यामध्ये हे भस्म बांधायचं आहे. त्याच्यानंतर ते भस्म आपल्या दुकानात घेऊन जायचंय. तिजोरीमध्ये ते भस्माची काळ्या कपड्याची गा बांधलेली गाठ ती ठेवून द्यायची आणि त्याच्यावर एक आपल्याला मोरपीस ठेवायचा आहे. ह्या उपाय आपण शनिवारी करा किंवा सोमवारी करू शकता. त्यानंतर शेतकरी वर्गासाठी किंवा ज्यांचं दूध बांधलेलं आहे, तुम्ही गाईच्या किंवा म्हशीच्या स्तनांना ते भस्म पाण्यामध्ये कालवून खाली स्तनांना लावू शकता किंवा त्यांच्या अंगावर त्यांना आंघोळ सुद्धा आपण घालू शकतो. हा मंत्र म्हणून किंवा ओम सिद्धनाथाय नमः हा मंत्र म्हणून ते भस्म तुम्ही लावायचं आहे. त्यानंतर तुमचं घराचं काम होत नाहीये, घराचं काम होत नाहीये, ज्यांच्या कुणाच्या नावानं ती प्रॉपर्टी आहे किंवा त्या जागेवर ते भस्म नेऊन थोडं टाकायचं आहे, ते तर आपल्याला होकार येईल. त्यानंतर शत्रूंचा खूप त्रास होत आहे तर आपल्या चौकटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपल्या कुटुंबामध्ये कलह होत असेल, शत्रूंचा त्रास असेल, व्यवसाय चांगला चालत नसेल तर काय करायचंय, शनिवारी आपल्याला संध्याकाळी हे भस्म थोडं एका वाटीमध्ये घ्यायचं आहे, त्याच्यात गुलाबजल घालायचं आहे, ते व्यवस्थित कालून घ्यायचं आहे आणि ते कालून घेतल्याच्या नंतर ते भस्म आपल्या मेन मुख्य चौकटीला सारवून घ्यायचं आहे आणि सारून घेतल्याच्या नंतर चौकट नंतर दहा मिनिटांना स्वच्छ धुवायचे आहे. त्याच्यानंतर हळद कुंकू लावून ती चौकट आपल्याला पूजा करायची आहे. हे आपण चार शनिवार करा, पाच शनिवार किंवा सात शनिवार करा, याचा रिझल्ट आपल्याला सुंदर लाभेल. त्यानंतर आपल्याला करणी बाधा, तंत्र बाधा, बहिर्बाधा किंवा कुठलीही बाधा सतत वारंवार होत आहे, हे मी मगवा सांगितलेलं आहे. त्या लोकांसाठी प्रामुख्याने विषय तुम्ही दररोज स्नानामध्ये किंवा आंघोळी स्नानामध्ये आंघोळ करण्याच्या वेळेला बकेटामध्ये ते चमचाभर भस्म टाकायचं आहे, त्यांना सर्व स्नान करायचंय आणि दररोज कपाळाला लोकांना दिसल असं ते कपाळाला भस्म लावून आपण कामाला जाऊ शकता, त्याच्यानं सुद्धा आपली बाधा कमी होईल. त्यानंतर प्रामुख्याने ज्या आपल्याला कुठलीही अडचण होत असेल, कोर्टाची कामं होत नसतील किंवा एखाद्याची जमीन आपण व्यवसाय सौदा करायला चाललेलो आहोत, त्यांनी नाही म्हणू नये म्हणून एक लाल कपड्यामध्ये हे भस्म बांधायचं आहे आणि हे भस्म आपल्या उजव्या खिशामध्ये, पाकिटामध्ये उजव्या खिशामध्ये हे भस्म ठेवायचं आहे. आपलं काम निश्चित झालेलं असेल. व्यवसायामध्ये सतत वारंवार अडचणी होत असतील, कोणीतरी आपल्याला प्रयोग करत असेल तर आपल्या मेन दुकानाच्या चौकटीला सुद्धा हे भस्म दररोज रांगोळीसारखं टाकलं तरीही चालेल, तरीही आपल्याला त्याचा फायदा होईल. आपण अनेक प्रकारच्या बाधेला हे भस्म प्रयोग आपण करू शकतो. अत्यंत सुंदर, अत्यंत प्रभावी आणि अत्यंत गुणकारी हा असा प्रयोग आहे. पण एक निष्ठेने हे अनुष्ठान करा, आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.